बाळांनो, नवरात्रीचा उपास धरलाय तर चला बनवूया उपवासाचा झटपट ढोकळा. मी ना इथं एक वाटी भगर आणि 3 चमचे साबुदाणा 4-5 तासापूर्वीच भिजून घेतलाय. याला मिक्सरच्या भांड्यात घालू. या अर्धी वाटी दही हे पहा बारीक करून घेतलंय. हिरवी मिरची घालू, चवीप्रमाणे मीठ घालू. याला मिक्स करून घेऊ. तव्याला आतून तूप लावून घेऊ. याच्यात एक पुडी इनो घालू, थोडस पाणी मिक्स करून घेऊ. याच्यावर मिरची पावडर भुरभुरू. कढईत पाणी ठेवले, त्याच्यात तेंड घालू. त्याच्यावर झाकण ठेवू घट्ट. 10 मिनिटांनी याचं झाकण काढू. आपला ढोकळा छान शिजलाय. तूप गरम केलंय, त्याच्यात मिरच्या घालू. ढोकळ्याला तडका घालू. ढोकळा आहे ना थंड झाल्यानंतरच कापून घ्यायचा. पहा किती मऊ मऊ लुसलुशीत झालाय ढोकळा. या बाळांनो ढोकळा खायला एकच नंबर लागून राहिलाय ढोकळा. आजीचा उपवासाचा ढोकळा आवडला असेल ना तर लाईक करा आणि फॉलो करा.